पाटबंधारे विभागाकडून गोदाकाठच्या गावांना आता सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. जायकवाडी धरणाची पाणी पातळी वाढली आहे. वरच्या धरणातून मोठी आवक सुरू आहे. कुठल्याही क्षणी जायकवाडी धरणातून पाण्याचा विसर्ग होऊ शकतो. त्यामुळे गोदाकाठच्या व नदीकाठच्या गावांना पाटबंधारे विभागाने सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. जायकवाडी धरणाची पाणी पातळी 88% पोहोचली आहे. वरच्या धरणातून जायकवाडी धरणात 32,000 क्युसेसने पाण्याची आवक सुरूच आहे. ह्यामुळे कुठल्याही क्षणी जायकवाडी धरणाचे दरवाजे उघडले जाऊ शकतात. ह्यामुळे पाटबंधारे विभागाकडून गोदाकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. त्या गोदाकाठच्या गावालगत असलेले नदी नाले ह्यावरून गोदाकाठच्या नागरिकांनी प्रवास करू नये. ह्याचबरोबर गोदाकाठी जे आपले पशुधन आहे ते वेळीच सुरक्षित ठिकाणी हलवावे असा देखील इशारा पाटबंधारे विभागाने गोदाकाठच्या गावातील नागरिकांना दिलेला आहे. कालपासून नाशिकसह मराठवाड्यामध्ये मुसळधार अशा स्वरूपाचा पाऊस कोसळत असल्यामुळे ह्याचबरोबर जायकवाडी धरणाची देखील पाणी पातळी वाढत असल्यामुळे जायकवाडी धरणातून कुठल्याही क्षणी आता पाण्याचा विसर्ग केला जाऊ शकतो. त्यामुळेच पाटबंधारे विभागाने गोदाकाठवावरील सर्वच गावांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. नाशिकसह मराठवाड्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर पाऊस पडत असल्यामुळे जायकवाडी धरणात देखील पाण्याची आवक वाढतच आहे. आज जवळपास 32,000 क्युसेसने जायकवाडी धरणामध्ये पाण्याची आवक सुरूच आहे. जायकवाडीधरण 88% भरले असून कोणत्याही क्षणी जायकवाडी धरणातून पाण्याचा विसर्ग खाली केला जाणार असल्याचे पाटबंधारे विभागाने सांगितलेले आहे. त्यामुळे कुठल्याही क्षणी जर जायकवाडी धरणाचे जर दरवाजे उघडले तर गोदाकाठच्या गावातील नागरिकांनी सावध राहावे ह्याकरता सर्वच गोदाकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देखील जायकवाडीतील पाटबंधारे विभागाने दिलेला आहे. अशीच अपडेट मिळवण्यासाठी तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.